योगेश माने, बरमगाव खुर्द, तालुका जिल्हा धाराशिव.
அவர் சொல்லிடுங்க, அவ்வளோ கேரண்டி இல்லை.
पाटोदा पंजाब बचाटे पाटील साहेबांनी दिलेला पॉईंट आहे, तालुका जिल्हा धाराशिव. नमस्कार, मी योगेश माने, बरमगाव खुर्द, तालुका जिल्हा धाराशिव. माझ्या विनंतीला मान देऊन पंजाब बचाटे पाटील आले आणि आमच्या जिल्ह्यामध्ये बरेचसे पॉईंट झाले, ते 100% सगळे सक्सेस झाले. यांचा पॉईंट आपण घेतला काल 28 तारखेला. तुमचं नाव सांगा.
दुर्गादास केशवराव पवार, राहणार पाटोदा, तालुका जिल्हा धाराशिव.
त्यांचा पॉईंट आपण काल घेतला 28 तारखेला रात्री आणि आज सकाळीच मोटर सोडली. आता 2 तास झाला मोटर चालू आहे. ते 555 फूट बोर घेतला, 275 फूट लाईन सुटली. लाईन बी पूर्ण आम्ही सोडली नाही, कारण काय गरज भासली ना आम्हाला पाणी दिसले म्हणून.
मोटर लहान आहे.
खाली पाईप थोडी कमी येते, तर 2.5 इंची पाईप भरून चालला आहे. म्हणजे 2 तास झाला, 2-2.5 तास होते यायला जवळपास, 1 इंचही पाणी अजून कमी नाही. आणि माझी एक सर्वांना विनंती आहे धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना की ज्यांनी कुणी पॉईंट बघून ठेवलेला आहे पाटील साहेबाकडून, त्यांनी पॉईंट घ्या लवकर आणि रिझल्ट चांगला आहे म्हणून मी सांगतो पॉईंट घ्या. 100% तुम्हाला पाणी लागेल, फुल ना फुलाची पाकळी परंतु पाणी लागणार, असे माझी गॅरंटी आहे. कारण मी स्वतः अनुभवला, मी बऱ्याच ठिकाणी धाराशिव जिल्ह्यामध्ये त्यांच्यासोबत हिंडलो, रिझल्ट चांगला आहे. सगळ्यांनी पाणी घ्या आणि पंजाब पाटलाला आमच्यातर्फे आम्ही धन्यवाद. नमस्कार.
आता ओके झालं बघा.
पाण्याची परिस्थिती एक नंबर आहे. बघा, पाटील साहेबाच्या कृपेनं आम्हाला मिळालेलं पाणी.
नमस्कार मित्रांनो, 2024 आणि पुन्हा एकदा 28 मार्च 2024चा धाराशिवचा आपला लगत 7वा बोर पॉईंट हिट झालेला आहे. या अगोदरचे बीडचे सुद्धा पॉईंट पाहिलेत. मागच्या आठवड्यामध्ये एकही पॉईंट आपला फेल झालेला नाही. काही व्हिडिओ तुम्हाला मिळालेत, काही मिळाले नाही. या व्हिडिओमध्ये पुन्हा एक ज्या शेतकऱ्यांना आपले व्हिडिओ पाहून बोर पॉईंट केला, स्वतः प्रयोग करून त्या शेतकऱ्याच्या कमेंट्ससह आणि त्याच्या बोर पॉईंटच्या व्हिडिओसह तुम्हाला हा बोर पॉईंट दाखवण्यात येत आहे. तरी सर्वांना विनंती आहे की जी काही दुष्काळी परिस्थिती बऱ्याच भागामध्ये आहे की ज्या ठिकाणी जनावरांना पिण्यासाठी पाणी नाही आणि भयंकर कंडिशन आहे पाण्याची, त्यामुळे पुण्याचं काम करण्याची संधी तुम्हाला आज आहे. जी काही रानामधली जनावरं असतील, कोल्हे, कुत्रे, मांजरं काय जे असतील त्यांना पाणी पाजण्याचं एक पुण्याचं काम करण्याची संधी ईश्वरानं आज तुम्हाला दिलेली आहे. मित्रांनो, तुमच्याकडे 500 लिटर पाणी जरी असेल तर कमीत कमी पशुपक्ष्यांना लिटर 2 लिटर पाणी त्या ठिकाणी ठेवून तुम्ही एक पुण्याचं काम करू शकता. तुमच्याकडे शिल्लक पाणी असेल तर एखाद्या टपामध्ये, एखाद्या हौदामध्ये वन्य प्राण्यांना पाणी पाजून त्या ठिकाणी त्यांचा आत्मा तृप्त होईल आणि तुम्हाला तो नक्कीच दुवा देईल. एवढं पुण्याचं काम करायला पुन्हा ही वेळ येणार नाही, एवढं सांगतो. आणि ज्यांच्याकडे आहे मित्रांनो, लाख रुपये असतील तर लाखातले 10 रुपये आपण वाटले तर कुठलंही नुकसान आपलं होत नाही. त्या दृष्टिकोनातून आपण जे काही जंगली प्राणी आहेत किंवा काही शेतकरी अत्यंत जंगली भागामध्ये राहतात किंवा डोंगर रांगा आहेत, अशा ठिकाणी दुसऱ्या प्राण्यांचीसुद्धा पिण्याच्या पाण्याची व्यवस्था जर केली तर नक्कीच त्या प्राण्यांचा दुवा आणि आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील आणि हा देव तुमच्या पाठीशी राहील. तुम्हाला कधीही पाणी कमी पडू देणार नाही एवढं मला वाटतं. आणि आज खूप काही बोलण्यासाठी वेळ नाही. धन्यवाद.
आपल्याला किती फुटाला लागले? 275, 275 फुटाला. हा.